राऊतसाहेब, राज्यसभा निवडणुकांची घोषणा झाली आहे. महाराष्ट्रातून सात खासदार निवडून जातील राज्यसभेवर. महाविकास आघाडीकडे एक सदस्य राज्यसभेवर पाठवण्याची ताकद आहे, आमदारांचं संख्याबळ आहे. असं पाहता शरद पवार हेच महाविकास आघाडीकडून राज्यसभेवर जातील की आणखी काही पर्यायांचा विचार होईल? शिवसेनेची भूमिका काय आहे?
एक लक्षात घ्या, महाविकास आघाडी म्हणून जर ही जागा आम्ही लढणार असं ठरलं तर महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्र बसतील. याच्यामध्ये फक्त राज्यसभेचा विषय नाही, विधान परिषदेच्या निवडणुकासुद्धा याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे विधान परिषदा कोणी घ्यायच्या, <clears throat> मग राज्यसभेच्या एका जागेवर कोणी जायचं, त्या बदल्यात इतर पक्ष काय घेऊ शकतात, ह्याच्यावर चर्चा होईल आणि ती चर्चा <clears throat> फार लांबणार नाही. चंद्रपूरप्रमाणे निकाल लागेल आणि चर्चा सुरू आहे. जागा एकच आहे आणि महाविकास आघाडी तीन प्रमुख पक्ष आहे आणि तिन्ही पक्षाचे लोक निवृत्त होत आहेत. स्वतः शरद पवार साहेब निवृत्त होत आहेत आणि <clears throat> त्यानंतर इतर काही प्रमुख सदस्य निवृत्त होतात, शिवसेनेचे सदस्य निवृत्त होत आहेत, काँग्रेसचे निवृत्त होत आहेत. अशा वेळेला तिन्ही पक्षाच्या लोकांनी एकत्र बसून राज्यसभा आणि विधान परिषद या संदर्भात निर्णय आणि वाटप हे तात्काळ पूर्ण करावं लागेल आणि त्याची प्रक्रिया आता सुरू होईल.
पण काँग्रेस पाठिंबा देईल का, म्हणजे शरद पवारांच्या नावाला पाठिंबा देईल का? कारण असं आहे की विलिनीकरणाच्या चर्चा सुरू आहे, त्यामुळे.
बघा, विलिनीकरणाच्या फक्त चर्चा असतात, विलिनीकरण झालंय का? चर्चेवरती विश्वास ठेवता येत नाही. बातम्या येतात, अफवा पसरतात, पण या क्षणी शरद पवार किंवा त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहेच, हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्यांच्या पक्षातर्फे कोणी अधिकृतपणे असं जाहीर केलेलं नाही की आम्ही महाविकास आघाडीचा घटक नाही किंवा आहोत. ते आहेत. लोकसभेला आम्ही एकत्र होतो, विधानसभेला आम्ही एकत्र होतो, महानगरपालिकांमध्ये एकत्र होतो, त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीमध्ये आहेत. काँग्रेस आहे आणि शिवसेना आहे.
तिघांना एकत्र बसून निर्णय घ्यावा लागेल.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही दोन दिवसापूर्वी असं म्हणाला होता की शरद पवारांनीही इच्छा व्यक्त केली आहे की त्यांना राज्यसभेवर जायचे आहे.
होय,
शिवसेना युबीटी तुम्ही आणि पवारांची चर्चा झाली, तुम्ही म्हणालात
माननीय शरद पवार साहेबांशी जेव्हा माझी चर्चा झाली तेव्हा त्यांनी आपली भूमिका आणि इच्छा व्यक्त केली, होय मी राज्यसभेत जाणार आहे, म्हणजे मी उमेदवार आहे, हे त्यांनी माझ्याकडे ती भूमिका व्यक्त केली, इच्छा व्यक्त केली की मी राज्यसभेसाठी उमेदवार म्हणून मी इच्छुक आहे आणि मी निवडणूक लढणार आहे. आता ह्याच्यावर महाविकास आघाडी चर्चा होईल, कारण प्रत्येकाचे सदस्य निवृत्त होत आहेत. पण जेव्हा शरद पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता जेव्हा अशा प्रकारे इच्छा व्यक्त करतो तेव्हा त्याच्यावरती वेगळी चर्चा होते.
नाही, पण राऊत साहेब, काल जी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीची बैठक झाली, काँग्रेसमधल्या नेत्यांच्या एका गटाला असं वाटतंय की जी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती दिवसागणिक बदलते आहे, शरद पवार हे कदाचित भाजप एनडीए सोबत जाऊ शकतात, तर अशा वेळेस दुसऱ्या पर्यायाची आपण का चाचपणी करू नये, नवा चेहरा का देऊ नये?
मी तुम्हाला मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, शरद पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही. मी त्यांच्या पक्षाचा स्पोक्सपर्सन नाही किंवा नेता नाही, पण मी जे काय पवार साहेबांना ओळखतो, मला जे काय शरद पवार माहिती आहे त्याप्रमाणे मी खात्रीनं सांगतो, शरद पवार कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही.
नाही,
काँग्रेसने उगाच ती भीती बाळगू नये. आजही काँग्रेसचे दिल्लीतले ज्येष्ठ नेते हे शरद पवारांच्या संवाद आणि संपर्कात आहे.
नाही, त्यांचं तेच म्हणणं आहे, या नेत्यांचं असं म्हणणं आहे
नाही, पण
महाराष्ट्रातलं काय म्हणणं आहे त्यापेक्षा दिल्लीचं काय म्हणणं आहे,
दिल्ली हा दिल्लीतल्या आम्ही पक्षश्रेष्ठींशी चर्चा करू, त्यानंतर आम्ही हा
बरोबर आहे, चर्चा केली पाहिजे. आम्हीही माननीय शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा करू, हायकमांडशी चर्चा ही व्हायलाच पाहिजे ना, त्याशिवाय निर्णय कसा घेणार.
नाही, पण राऊतसाहेब, तुम्ही म्हणाल की हा फक्त राज्यसभेचा नाही तर विधान परिषदेचाही विषय आहे.
होय,
मे मध्ये ज्या विधान परिषदेच्या जागा रिक्त होत आहेत त्यात उद्धव ठाकरेही आहेत.
मी यापूर्वी तुम्हाला माझं मत दिलेलं आहे.
हो, उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेवर,
आम्ही आम्ही त्यांना विनंती करणार आहोत सगळे की तुम्ही विधिमंडळात असणं गरजेचं आहे. ही माझी स्वतःची भूमिका आहे पक्षाचा नेता म्हणून. माझ्या इतर सहकाऱ्यांनाही असं वाटतं की पक्षप्रमुखांनी, ते माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांनी विधिमंडळात असणं हे आतमधल्या आमच्या आमदारांसाठी, संघटनात्मक विधिमंडळातल्या बाबींसाठी अत्यंत आवश्यक
पण शरद पवार ज्या प्रकारे म्हटले की मी उमेदवार, तसं उद्धव ठाकरे सुद्धा तसं म्हणजे इच्छुक आहेत किंवा
संख्याबळाच्या दृष्टीने
आहे.
स्वतः उद्धव ठाकरे इच्छुक आहेत का?
माननीय शरद पवार साहेबांनी माझ्याकडे जे मत व्यक्त केलं ते मी तुम्हाला सांगितलं.
नाही नाही, उद्धव
तसं उद्धव
आम्ही
ठाकरेंनी तुमच्याकडे तसं मत व्यक्त केलंय का की ते
इच्छुक आहेत का?
आम्ही नाही नाही आम्ही उद्धव मी स्वतः या संदर्भात उद्धव साहेबांशी एकदा बोललेलो आहे की आपल्याला निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल.
विधान परिषदेत जाण्यासाठी इच्छुक आहेत?
आमची इच्छा आहे की तुम्ही पुन्हा विधिमंडळात जाणं गरजेचं आहे.
काँग्रेसला काय म्हणा, काँग्रेसच्या काल मीटिंगमध्ये असं झालं राज्यसभा जर राष्ट्रवादीला जाणार म्हणजे शरद पवार जाणार आणि विधान परिषद
तर ते काय म्हणाले? तुम्ही म्हणाले निर्णय घ्यावा लागेल, त्यांनी घेतला का?
बसू ना आम्ही, आधी बसू मग बोलू, त्यासाठी बसावं लागेल.
नाही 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 पण राऊत साहेब, आता यांनी पण विचारलंय, शरद शरद पवारांनी जशी इच्छा व्यक्त केली ते अनुकूल आहे. तुम्ही जेव्हा उद्धव ठाकरेंशी चर्चा केली, उद्धव ठाकरेंचं मत काय आहे, त्यांना वाटतं का?
आम्ही तुम्हाला मत सांगू ना एक दोन दिवसामध्ये, अजिबात चिंता करू नका, आम्ही मत सांगू, सांगावंच लागेल ना.
नाही, पण राऊत साहेब, आता जसं राज्यसभा आणि विधान परिषदेचा उल्लेख केला, आणखी एक घटना काल महाराष्ट्रात घडली आहे की राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या शासकीय निवासस्थानी त्यांची सदिच्छा भेट घेतली आहे. जवळपास बराच वेळ ते तिथे त्यांच्याबरोबर त्यांच्या शासकीय निवासस्थानी होते,
याच्यामध्ये
त्याला जोडून सर राजकारणाची शिसारी आलेले असं ते स्वतः म्हणाले होते, त्या संदर्भ देखील याच भागात होता.
गप्पा झाल्या. नाही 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 हा हा म्हणजे आतापर्यंत ते असं म्हणत होते की जे काही निर्णय घेतले जात आहेत, नाशिक असेल, कल्याण डोंबिवली असेल, हे स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जाते, त्याच्याशी माझा काही संबंध नाही. ते राज ठाकरे ते काल थेट एकनाथ शिंदेंना भेटायला गेले.
हा प्रश्न तुम्ही जाऊन स्वतः सन्मान्य राज ठाकरे यांना का विचारत नाही?
हे उपलब्ध झाले तर आम्ही नक्की विचारू.
तुम्ही त्यांना प्रश्न विचारला, त्यांचे प्रश्नाचे उत्तर मी कसा देऊ? पण मी इतकंच सांगू शकतो, मी काय काय झालं, कोण कोणाला भेटलं ते काय आम्ही काय हेरगिरी करत नाही, तुमच्या माध्यमातूनच आम्हाला कळतं. इथे कोणी कोणाला भेटण्यावरती बंधनं नाही. पण एकनाथ शिंदे या प्रवृत्तीविरुद्ध आमचं टोकाचं भांडण आहे शिवसेनेचं, बाळासाहेब ठाकरेंचं. आणि ते टोकाचं भांडण यासाठी आहे की एकनाथ शिंदे यांनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी बेईमानी केली. आणि ती बेईमानी का केली तर अमित शहा, नरेंद्र मोदी यांचा स्वार्थ त्यामागे होता आणि आहे. ज्याने महाराष्ट्राची मराठी माणसाची बेईमानी केली असं आम्ही मानतो, मराठी माणूस मानतो, त्यांच्याशी आमचं भांडण हे महाराष्ट्राच्या हितासाठी आहे आणि ते भांडण आमचं कायम राहील. जे नंदनवन तुम्ही सांगताय ते शिवसेनेच्या चोरीतून आणि धनुष्यबाणातून चोरीतून निर्माण झालेलं नंदनवन एवढंच मी सांगतो. बाकी कोणी कोणाला भेटावं यासाठी काय भारतीय संविधानामध्ये आणि कायद्याने काय बंधनं कोणाला घातलेली नाहीत ना. मी काय मी माझी भूमिका सांगतो, आमची भूमिका सांगतो. आमचं भांडण आहे आणि ते राहणार. ते भांडण महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही भांडण उकरून काढलेलं आहे. कोणीही यावं आणि बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर थुंकावं अशा पद्धतीनं दिल्लीच्या मदतीनं हे आम्हाला चालणार नाही.
पाहू ना काय होत आहे ते. त्याच्यामुळे हे प्रश्न जे आहेत तुम्ही जे आम्हाला विचारता हे स्वतः तुम्ही त्यांच्या लोकांना विचारायला पाहिजे. ते कशा करता भेटले, काय भेटले, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही म्हणालात की तुमचं एकनाथ शिंदे यांच्याशी टोकाचं भांडण आहे, तुमचं किंवा तुमच्या पक्षाचं प्रवृत्तीशी भांडण आहे.
आहे प्रवृत्तीशी भांडण आहे,
पण राज ठाकरे हे मानायला तयार नाहीत. ते म्हणतात की जी काय म्हणजे जी कृती दिसते आहे, स्थानिक स्तरावर पाठिंबा देणं, एकनाथ शिंदेंना भेटणं, त्यांची ही जी कृती आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की ही राजकारणातली टीका आहे, माझं काही टोकाचं भांडण नाही.
मला माहीत नाही, पण नसेल ना, ते त्यांची भूमिका असेल.
राजकारणात जी लवचिकता घ्यावी लागते असं त्यांनी उल्लेख केला होता.
बघा, त्या स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र नेते आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडली असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्या संदर्भात चिंतन करा. मी माझं मत सांगितलं. आमचं बाळासाहेब ठाकरेंशी बेईमानी करणाऱ्या प्रवृत्तीशी आमचं भांडण आहे आणि राहील. हे भांडण टोकाचं भांडण आहे आणि एक दिवस या भांडणामध्ये आमचा जय होईल हे तुम्हाला मी सांगतो.
नाही, पण राऊत साहेब, तुम्ही पत्रकार आहात, राजकीय नेतेही आहात. एक प्रश्न हा विचारावा असं वाटतो की अलीकडच्या काळात राज ठाकरेंच्या ज्या काही राजकीय भूमिका आहेत, ते नरेंद्र मोदींना लोकसभेत बिनशर्त पाठिंबा देतात, विधानसभेत ते स्वतंत्रपणे लढतात आणि महायुती महाविकास आघाडी यांच्या विरोधात लढतात. नंतर एकनाथ शिंदेशी कॉम्प्रोमाइज करण्याचा विषय होतो, नंतर ठाकरे बंधू युती होते आणि आता ते एकनाथ शिंदेना पुन्हा भेटतात.
नाही, मला माहीत नाही त्याविषयी,
या सगळ्या भूमिकांमुळे त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवर परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का?
मला काही वाटत नाही, कारण मी त्या विषयाकडे पाहतच नाही. मी माझ्या पक्षाच्या भूमिकांकडे पाहतो. जो बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून आम्ही पाहतो, उद्धव ठाकरे आमच्या पक्षाचे नेते आहेत आणि आम्ही आमच्या भूमिकांवर ठाम असतो आणि ठाम आहोत.
पण एक प्रश्न, हा एक प्रश्न, हा
इतर पक्षामध्ये काय चाललं आहे त्याच्याविषयी मत व्यक्त करण्याची आम्हाला गरज नाही.
नाही, मोठ्या काळानंतर जेव्हा ठाकरे बंधूंची महापालिका निवडणुकांसाठी युती झाली, एकनाथ शिंदेच्या भेटीचा त्या युती
ती युती अजून कायम आहे. आहे तर तुम्ही कशा करताय ताण घेताय? ताण घेऊ नका तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे.
राऊतसाहेब, चंद्रपुरामध्ये भाजपला
सर, पंतप्रधान पंतप्रधान नरेंद्र मोदी
बोलिये.
शिवसेनेने साथ देणं हे दुर्दैवी आहे असं म्हणालेले चेन्नीथला.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे आहे ते दोन हजार सोळा मध्ये
चंद्रपुरामध्ये उबाठाने भाजपला साथ देणं हे दुर्दैवी आहे असं काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला म्हणालेले.
एक लक्षात घ्या, चंद्रपूरमधला प्रकार हा दुर्दैवीच आहे, हे मी वारंवार सांगतोय. आमच्यापैकी इतर कोणी सांगणार नाही.
काँग्रेस, पण त्याला जबाबदार काँग्रेस पक्षातली दुफळी आहे. भारतीय जनता पक्षाला चंद्रपुरात सत्ता मिळणं शिवसेनेच्या एका आमच्या गटाच्या तिकडल्या मदतीनं हे दुर्दैव आहे. उद्धव ठाकरे साहेबांची ती भूमिका नव्हती आणि नाही, एवढंच मी सांगू शकतो.
सर,
भिवंडीमध्ये
नाही,
पंतप्रधान नरेंद्र
भिवंडीमध्ये भाजप
ठीक आहे, आता कुठे
सर
भाजप आणि काँग्रेस.
प्रत्येक प्रत्येक तालुक्यावर बोलू शकत नाही आपण.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सोळा मध्ये जे आहे ते अरबी समुद्रामध्ये शिवस्मारक शिवस्मारक उभारावा अशी जी आहे ती घोषणा देखील केली होती.
बोला.
जल अ, अभिषेक देखील त्यांनी त्यावेळेस केला होता, परंतु अजून दहा वर्ष झाले देखील त्या अ, शिवस्मारकाला जो तो मूर्त सापडत नाही.
केला होता ना नाही, परवाच ते फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन यांना घेऊन गेटवे ऑफ इंडियाला गेले होते. गेटवे ऑफ इंडिया त्यांनी दाखवलं, समुद्र दाखवला मॅक्रॉनला. खरं म्हणजे त्यांना त्यावेळेला त्या समुद्रामध्ये आपण दहा वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जलाभिषेक केला होता, हे स्मरण त्यांना व्हायला पाहिजे होतं, पण त्यांना आता स्मरण होणार नाही, कारण निवडणुका नाही आहेत. निदान देवेंद्र फडणवीस यांना स्मरण असायला पाहिजे. त्यांना मतदान करणाऱ्या या ढोंग्यांना, मतदारांना स्मरण असायला पाहिजे होतं, पण ते दुर्दैवानं नाही आहे. बोलिए, क्या हिंदी में?
सर, ये अ, अ, अजीत दादा की प्लेन घटना को लेकर उनके बेटे जय पवार ने सर सोशल मीडिया पे पोस्ट किया है अ, कि महाराष्ट्र की जनता को इस घटना को लेकर पारदर्शिता का पूरा हक है सत्य जानने का.
नहीं हो गया वो बार बार नहीं नहीं हम हम उसके बारे में बार बार बात नहीं करेंगे. तो और कुछ है? बोलिए. नहीं, मैंने नहीं, ठीक है, कल मैं दर दिन बोल रहा हूँ इस बारे में.
सर, राज्यसभा इलेक्शन की घोषणा हो चुकी है, क्या कहना चाहेंगे?
हाँ, तो देखो, राज्यसभा की घोषणा हो चुकी है. महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी को एक सीट मिलेगी. तीनों की ताकत जो है, कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार और शिवसेना उद्धव ठाकरे जी की लीडरशिप वाली. तो हम तीनों बैठकर ये तय करेंगे कि इस बार किस नेता को राज्यसभा में भेजेंगे. हम तीनों पार्टी बैठकर महाविकास आघाड़ी के निर्णय लेंगे, डेफिनेटली निर्णय लेंगे और दो दिन में हमको निर्णय लेना पड़ेगा. ठीक है, चलो.
Sir, R S S chief Mohan Bhagwat sir sir no.